आहे ना आपल्या सणासुदीत नवं घर कसं अंधारात ठेवायचं, तिथं कुलूप लावून गावाकडे कसं जायचं? गावाकडचं घर जुनं झालं ना, जिथं त्या पोराला बापाने आई बापाने जन्म घातला ती घर जुनं झालं. आणि जी पुन्हा वकील साहेब या ठिकाणी बसले, जर समजा 3000 कोटी रुपये आपल्या मतदारसंघासाठी आले आणि त्याच्या भागिले 100 केले, कारण 100 गावं, जर प्रत्येक गावाला 30 कोटी रुपये प्रत्येक गावाच्या वाटणीला येतात, मग कुर्टीला आलेत का 30 कोटी रुपये? तुमच्या घरात वगैरे पैसे आलेत का? मग ह्याचा अर्थ आमदार खोटं बोलताय. खोटे फक्त या ठिकाणी बोर्ड लावायचे, कागदावर सांगायचे एवढे कोटी आणले तेवढे कोटी आणले. त्यामुळं या लोकांनी फक्त निवडणुकीपुरता आले, मतदान घेतलं आणि निवडून आल्यानंतर परत ते कुठंच फिरकलेले नाहीत. त्यामुळं या ठिकाणी तुम्हाला काम करणाऱ्या माणसाची निवड करायची आहे. आज शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे? मध्यंतरी अवकाळी झाला, मोठा पाऊस झाला, पिकांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सरकारने किती मदत केली? इथल्या लोकप्रतिनिधींनी नेमकं काय केलं? शेतकऱ्यांना पीक विमा मिळतो का? त्यामुळं शेतकऱ्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करायची गरज आहे. या ठिकाणी शेतकरी खुश नाही, कामगार कष्टकरी वर्ग खुश नाही, माता भगिनी खुश नाहीत, तरुणांना नोकऱ्या नाहीत. मग नक्की चाललंय का? आता मी कोण आहे तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. सगळ्या ठिकाणी माता भगिनी बसलेल्या आहेत. तुम्ही फक्त आता इथं सभा कुणाची तर दिलीप धोत्रे सभा आहे, चला सभा ऐकू म्हणून या ठिकाणी आलाय. पण तुम्हाला दिलीप धोत्रे कोण आहे हे कळणं गरजेचं आहे. दिलीप धोत्रे कोण आहे तर आवताडे, भालके आणि परिचारक या तिघांपेक्षा जास्त शिकलेला हा दिलीप धोत्रे आहे. मी गरीबाचं पोरगा आहे, मी एका दगड फोडणाऱ्याचं पोरगा आहे. माझे आई वडील दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊन शेतमजुरी करत होते, माझे वडील दगड फोडायचं काम करत होते. मी एका गरीब घरचं पोरगा आहे आणि गरीबाची माया गरीबालाच येते आहे, श्रीमंताला कधीच येत नाही. या ठिकाणी मी ऐकलं की या ठिकाणी सगळीकडे साड्या वाटप झालं. तुमच्याकडे आल्या का साड्या? आल्या ना? भारी पैठणी आल्या असेल. धुतल्या का साड्या ती घरी नेल्यावर? का अजून धुवायच्या त्या? दसऱ्याचं धुणं काढलेलं आहे का?
34 रुपयाची साडी पैठणी आली आहे तुमच्याकडे. मला एक सांगा माझ्या बहिणीनो, जर समजा बाबाला तुम्हाला साडी द्यायची आहे तर भाऊ साडी कुठे देत आहे सांगा ना? भाऊ साडी कुठे देते? घरात देत आहे का चावडीवर बोलून सगळ्या लोकांसमोर देत आहे? कुठे देत आहे? घरात देत आहे ना. आणि मला सांगा, बहिणीचा हिस्सा काय 30 रुपयाची साडी असते का? अहो ती 100च्या आतली साडी आहे. बहिणीचा हिस्सा अर्धी प्रॉपर्टी असती, भावाने अर्धी प्रॉपर्टी द्यावं लागते. असं चौड्यावर बोलायचं, चौकात बोलवायचं आणि साडी द्यायची. अरे बाबा, तू कामच केलं नाही काम, आणि या बहिणीला साड्या कशाला अर्धा अर्ध थोडं सोनं दिलं असतं बरं झालं असतं. हा, बरं झालं असतं का नाही? मी तुमचा भाऊ आहे. मी आमच्या लोकांना सांगितलं, अरे बाबानो, आपल्या बहिणींना जर आपल्याला काय द्यायचं असलं तर आपण घरात जाऊन देऊ, लोकांसमोर कशाला दाखवायचं आहे, घरात जाऊन देऊ. आणि त्यामुळं मला जे काय देऊ वाटेल ना बहिणीला, माझी लोक येतील घरात येऊन देतील, असं प्रदर्शन करून बहिणीची चावडीवर बोलून आबरू घालवणार नाहीत. त्यामुळं या ठिकाणी मी तुम्हाला सांगायला आलोय की दिलीप धोत्रे कोण आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, तरुण पोरांना माहित आहे की ज्या वेळेस कोरोनाचं संकट आलं होतं आणि त्या कोरोनाच्या संकटामध्ये सगळ्या लोकांचं काम बंद पडलं होतं, अनेक लोक घरी बसले होते, उपासमारीची वेळ आली होती. त्यावेळेस पंढरपूरचा एकही माझी माता भगिनी, एकही माझा भाऊ उपाशी पोटी झोपता कामा नये याची मी 2 वर्ष दक्षता घेतली होती. 2 वर्ष लोकांना या ठिकाणी मी खाऊ देऊ नका. दिलीप धोत्रे कोण आहे? ज्यावेळेस कोरोनाचं संकट आलं, लोकांना बेड मिळत नव्हते, हॉस्पिटलमध्ये जागा मिळत नव्हती, आणि जागा मिळाली तर 2-2 4-4 लाख रुपये बिल व्हायचं. गोरगरीब लोकांचा पैशाअभावी तडफडून मृत्यू होत होता. अनेक लोकांना पुण्याला, मुंबईला, सोलापूरला घेऊन जावं म्हणून सांगत होते. त्यावेळेस लोकांना पुण्याला नाही म्हटलं की ते घाबरून मारायचे, माणसं घाबरायची. मी ते सगळं बघितलं, गरिबांचा मृत्यू रस्त्यावर तडफडून होताना मी बघितलंय. त्यामुळं मी स्वतः पंढरपूरला पल्स कोविड हॉस्पिटल नावाचा स्वतःचा दवाखाना चालू केला, 150 खाटाचा, आणि सगळ्या गोरगरीब लोकांची सेवा केली आहे. हा इतिहास आहे. त्याच आमदार, माजी आमदार, अजून कोण नेते असतील कुठे गेले होते? सगळे घरात लपून बसले होते. त्याच हा दिलीप धोत्रे गोरगरिबासाठी रस्त्यावर होता आणि पांडुरंगाच्या कृपेने, बजरंगबलीच्या कृपेने मला कोरोना झाला नाही.
कोरोनाच्या काळात तुम्ही बचत गटाची कर्ज काढली होती आणि बचत गटाची कर्ज फिटत नाहीत म्हणून तुमच्या मागे मायक्रो फायनान्स कंपनीच्या लोकांनी तगादा लावला होता का नाही? लोक येत होते का नाही तुमच्या घरी? ती सगळी वसुली मी बंद केली आहे. पंढरपूरला प्रचंड मोठा मोर्चा काढला आणि पंढरपूर तालुक्यातल्या एकाही महिलेला त्रास होऊ नये म्हणून मी त्या ठिकाणी मोर्चा काढून वसुली बंद केली. तुमच्यापैकी कोण आलतं का मोर्चाला? सगळ्यांना मी त्या ठिकाणी मदत केली होती. दुसरं, पंढरपूर शहरात तुम्ही सगळेजण येत आहे, तरुण मित्रांना माहित आहे, पंढरपूर शहर गेल्या वर्षी संपूर्ण खड्डेमय शहर झालं होतं. सगळीकडे खड्ड्यात खड्डे होते. त्यावेळेस पंढरपूरच्या नगरपालिकेला भीक लागली होती, आमदार गायब होते, बाकीचे नेते गायब होते, सरकार एक रुपया द्यायला तयार नव्हतं. त्यावेळेस मी माझ्या स्वखर्चाने पंढरपूर शहरातले सगळे रस्ते मी दुरुस्त केलेले आहेत. तो मी दिलीप धोत्रे आहे. मी कुठल्या आमदार फंडाची, खासदार फंडाची वाट बघितलेली नाही. ज्यावेळेस सणासुदीच्या काळामध्ये निर्माण झाली होती, लक्ष्मीच्या ऐन सणासुदीमध्ये महिलांना त्या ठिकाणी 1-1 किलोमीटर पाणी आणायला जावं लागत होतं. त्यावेळेस पंढरपुरात 50 टँकर लावून त्या ठिकाणी मी पंढरपूरकरांची तहान भागवले. ही कामं मी केलेत. गोपाळपूरची स्मशानभूमी असू द्या, मुस्लिम कब्रस्तान असू द्या, हे सगळं मी माझ्या खिशातल्या पैशाने त्या ठिकाणी दुरुस्त केलेलं आहे. त्यामुळं मी आमदार नसताना, माझ्याकडे सत्ता नसताना ही सगळी मी कामं केल्यात. कुर्टीतला कुठलाही माणूस असू द्या, पोलिसांनी पकडलं फोन मला येतो, ट्रॅफिकवाल्यांनी पकडलं फोन मला येतो, 2 मिनिटात मी मदत करत असतो. तो कुठल्या गटाचा, कुठल्या पक्षाचा, कुठल्या तटाचा मी विचार करत नाही. ताबडतोब माझ्याकडे मदत असते, ताबडतोब मदत असते. पण आता काय झालं, गरीबाचा कोण वालीच राहिला नाही ना. इथं गट तटात, भालके गट, परिचारक गट, अवताडे गट, ह्याच्यात लोकांची विभागणी झाली आहे. त्यांना चौथा माणूसच दिसत नाही, या गटाशिवाय माणूसच दिसत नाही. अरे काम करणारी माणसं बघा, गट तट बघू नका. काम झालं पाहिजे, गावाचा विकास झाला पाहिजे, स्वतःचा विकास झाला पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी मी तुम्हाला सांगायला आलोय की तुम्हाला कुठलीही कसल्याही प्रकारची अडचण असू द्या, तुम्ही कधीही माझ्याकडे या, 100% मदत करायचं वचन या ठिकाणी मी तुम्हाला देतोय. घरकुलं मिळाले का तुम्हाला? घरकुलं मिळालेत का? घरकुलं फक्त वशिलेवाल्याला मिळतात, गोरगरिबाला घरकुलं मिळत नाहीत. रेशनचं धान्य मिळतंय का? रेशनचं धान्य मिळत नाही. रेशन दुकानदार सांगतोय की सगळं ऑनलाईन आहे आणि आलेलं धान्य सगळं विकून खाल्लं जात आहे. गरिबाच्या पदरात धान्य पडत नाही. हे सगळं चालू करायचं असेल तर आता तुम्हाला माझ्या पाठीमागे उभं राहावं लागेल, गरिबाच्या लेकराच्या मागे उभं राहावं लागेल. आज काय परिस्थिती आहे, इथली तरुण पोरं मी बघतोय, तरुण पोरांना नोकरी आहेत का? इथं तुमच्या शेजारी सिंहगड कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे. प्रत्येक बापाला वाटतंय की माझ्या पोरांना त्या कॉलेजला ऍडमिशन घ्यावं आणि तिथं ऍडमिशन घेऊन इंजिनियर बनावं. आणि पोरगं जर इंजिनियर बनलं तर आपल्या घरात पैसे येतील, आपलं चांगलं होईल, म्हणून पोराला प्रत्येक जण इंजिनिअरिंगला पाठवत आहे. तिथे ऍडमिशन घ्यायचं आणि तिथं पूर्ण इंजिनिअरिंगचं शिक्षण करायचं म्हणलं तर 4-5 वर्षाचा कोर्स आहे, त्याला कमीत कमी 10 लाख रुपये खर्च आहे. 10 लाख रुपये लागतात. 10 लाख रुपये बापाच्या डोक्यावर कर्ज होत आहे. बाप पोराला इंजिनियर करतं. इंजिनियर केल्यानंतर त्या पोराला इथं नोकरी नाही आहे का पंढरपुरात नोकरी? इंजिनियर झालेला पोरगा काय करतं? आई बापाला सांगता, आता मी पुण्याला जातो, मी पुण्याला जातो आणि पुण्याला जाऊन तिथं कुठल्या तर कंपनीत नोकरी करतो. इथं इंजिनिअरिंग शिकायचं, पोरगा पुण्याला जाणार, कुठल्या तर कंपनीत त्या ठिकाणी इंटरव्ह्यू देतं, नोकरीला लागतं.